नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी जो निकाल दिला तो निकालच मुळात चुकीचा असल्याचं ठाकरे गटाचे नेते Anil Parab यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर ठाकरे गटानं निवडणूक आयोगाकडं पक्षाची 2018 मधील नवीन घटना सादर केली नसल्याचा नार्वेकरांनी केलेला दावा फेटाळून लावत परब यांनी एका वृत्तवाहिनीवर निवडणूक आयोगात सादर केलेल्या कागदपत्रांचेच पुरावे सादर केले. नार्वेकर यांनी लोकशाहीची हत्या केल्याचा आरोपही परब यांनी यावेळी केला. राहुल नार्वेकरांनी 10 जानेवारी रोजी Shivsena हा पक्ष Eknath Shinde यांचा असल्याचा निकाल दिला होता. या निकालात नार्वेकर यांनी Shivsena पक्षातील 2018 मधील पक्षघटनेतील दुरुस्तीबाबत आपल्याला माहिती मिळाली नसल्याचं निवडणूक आयोगानं म्हटल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर 1999ची पक्षघटना असून त्या आधारे Eknath Shinde यांचा पक्षावरील दावा मान्य करत असल्याचं नार्वेकरांनी म्हटलं होतं. पक्षघटनेतील दुरुस्तीबाबत निवडणूक आयोगाला माहिती देण्यात आली होती. शिवाय निवडणूक आयोगाकडं नवीन घटनाही सादर करण्यात आली असा दावा आता अनिल परबांनी केला आहे. त्यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेली कागदपत्र देखील संबंधित वृत्तवाहिनीवर दाखवली. विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयानं आखून दिलेली चौकट मोडून निकाल दिल्याचा आरोप परब यांनी केला आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याचं परब यांनी यावेळी सांगितलं. आम्हाला भरत गोगावले यांचा व्हीप लागू होणार नाही आणि आम्ही तो मान्यही करणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. जसे ते कायदेशीर सल्ला घेतात तसाच आम्हीही तो घेतो. ज्यावेळी दोन निकालांमध्ये तफावत दिसते त्यावेळी नक्की कोण मोठं हा प्रश्न निर्माण होतो. सर्वोच्च न्यायालयानं शिंदेंना मान्यता दिली तर आम्ही नवीन पक्ष रजिस्टर करू. गोगावले यांचा व्हीप आम्हाला लागू होणार नाही. हा काही निकाल स्क्रिप्टेड होता, त्यामुळं आता आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं Anil Parab यांनी म्हटलंय. Shivsena आणि ठाकरे कधीही वेगळे होऊ शकत नाहीत. आम्ही सैनिक आहोत. पक्षाच्या प्रमुखांनी जो निर्णय घेतला तो आम्ही मान्य करतो असं Anil Parab यांनी म्हटलं. Uddhav Thackeray हे भावनिक आहेत, त्यांना राजकीय खेळी जमत नाहीत. त्यांनी भावनेपोटी राजीनामा दिला. मला सत्तेचा मोह नाही हे पटवून देण्यासाठी राजीनामा दिला. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या काय चुका आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. उद्धव ठाकरेंनी जो राजीनामा दिला तो भावनिक राजीनामा होता असा पुनरुच्चार Anil Parab यांनी केला आहे. एकूणच काय तर अनिल परबांनी केलेल्या या दाव्यानंतर आता हे प्रकरण पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात जाणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.